राणे यांनी जनआशीर्वाद यात्रा सुरू केलेली आहे आणि तिथली ही दृश्य आपण थेट पाहतोय. आपण शिवसेनेला घाबरत नाही असं राणेंनी म्हटलेलं आहे. आपल्यावर कोणताही गुन्हा दाखल झाल्याची मला माहिती नाही असं राणेंनी काही वेळापूर्वीच मीडियाला सांगितलं आणि त्यानंतर त्यांनी जनआशीर्वाद यात्रा सुरू केलेली आहे. आरवली संगमेश्वर इथे नारायण राणेंची यात्रा.
केंद्रीय मंत्र्यांना अटकच करता येत नाही. पहिल्यांदाच तुम्हाला न्यूज देतोय, म्हणजे ते तुम्हाला चांगलं होईल की एकूणच देशाच्या शिष्टाचाराच्या दृष्टीने जो क्रम आहे त्या क्रमामध्ये केंद्रीय मंत्री म्हणजे पहिलं सांगायचं तर प्रेसिडेंट ऑफ इंडिया, दोन the vice president of India, तीन the prime minister of India, सात अ वर युनियन कॅबिनेट मिनिस्टर येते आणि सात ब वर Chief Minister येते. यांना कुठलंही स्टेट गव्हर्नमेंट अटक करू शकत नाही. हा झाला पहिला मुद्दा. या गव्हर्नमेंटचं काय चाललंय गेल्या वीस महिन्यामध्ये, कोण ह्यांना सल्लागार मिळतात माहीत नाही. प्रत्येक वेळेला ते कोर्टाकडून फटके खातात, तसं तर या विषयावर खातील. माझा मुद्दा असा चालला आहे की राणे साहेबांची त्यांची त्यांची एक कार्यपद्धती आहे, त्यांची त्यांची एक बोलण्याची स्टाईल आहे. <clears throat> आमच्या रावसाहेब दानवेंची एक वेगळ्या प्रकारची स्टाईल आहे. तर त्या त्यातून समजा एखादा असा आक्षेपार्ह शब्द आला असेल तर त्याला थेट केंद्रीय कॅबिनेट मिनिस्टर अटक, त्यांना काही समज देणं किंवा त्याच्यावर म्हणणं. गेले तीन दिवस म्हणतात, विनायक राऊत म्हणतात. आज माझा नवीन मुद्दा आहे, नीलमताई गोरे कोणत्या कॅपॅसिटीमध्ये बोलतायत? विधान परिषदेचा उपसभापती झाल्यानंतर त्यांना पक्ष नसतो. आता गेल्या महिन्या दोन महिन्यातली सगळी त्यांची आर्टिकल्स आम्ही काढतोय, त्यांची सगळी स्टेटमेंट काढतोय आणि कोर्टामध्ये जाणार आम्ही की हे स्थान हे पक्षविरहित असताना त्या पक्षाच्या रिप्रेझेंटेटिव्ह कशा बोलतायत. माझा मूळ मुद्दा असा की हे बोलायला ते बांधील आहेत, त्याच्यात एकदम किंवा एखाद्याने शिवसैनिकाने न सहन होऊन केस दाखल करणं स्वाभाविक आहे, अटक. मग उद्धवजी पंढरपूरला मुख्यमंत्री नव्हते त्यावेळेला मोदींना पंतप्रधान असताना चोर म्हणाले, त्याचं काय करायचं? आणि आता मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री असतानाही दसऱ्याच्या संमेलनामध्ये जे त्यांनी भाषण केलेलं आहे शिवसेनेच्या दसरा मेळाव्यामध्ये ते काढा, त्याच्यावर किती केसेस दाखल करायच्या. त्यामुळे एखाद्याने म्हणणं त्याच्यावर दुसऱ्या पक्षाने काही ना काही म्हणणं हा प्रघात आहे. लगेच गुन्हा दाखल करणं आणि अटक, अरे ज्याच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे ते सगळं पेंडिंग आहे ना. संजय राठोडांचं काय झालं, कुठे केस अडकली आहे? मग राष्ट्रवादीच्या एका युवक युवक आघाडीच्या नेत्याने औरंगाबाद जिल्ह्यामध्ये एका मुलीवर बलात्कार केला, ते टाहो फोडून सांगतात की माझ्यावर बलात्कार झालाय, त्याच्यावर नाही गुन्हा दाखल होत, अटक होत.
आणि राणेसाहेब एक वाक्य म्हणाले, त्याच्यावर तुम्ही त्याला प्रशासनिक समज देऊ शकता, पण अटक करणं हे सूडबुद्धीने चाललेलं आहे. कोकणात ज्या प्रकारचा प्रतिसाद मिळतोय त्या प्रतिसादाला रोख लावण्याचा प्रयत्न आहे, पण बॉल आपटला की तो उसळी म्हणून वर येतो.
दादा, तुम्हाला असं वाटत नाही का राजकारणाचा स्तर घसरलाय, राजकारणाचा स्तर घसरतोय या अशा पद्धतीनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर टीका करणं कुणाचंही असेना, उद्या यापूर्वी भाजपचे
ना- राणेंचं जे वक्तव्य आहे, राणेंचं जे
याची वेगळी चर्चा सगळ्या राजकीय पक्षाने बसून करण्याची आवश्यकता आहे.
होते
हे वारंवार मी म्हटलेलं आहे. या वीस महिन्यामध्ये जे सूडबुद्धीने चालू आहे त्याची एक मोठी यादी करतोय मी आता, ते कशात बसतं? आणि त्यामुळे एकूणच गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रातलं राजकीय जीवन हे जे सुसंस्कृत होतं त्याच्यामध्ये असे काही जे प्रॉब्लेम निर्माण होतात त्याचा सगळ्या पक्षांच्या प्रमुखाने, गर्दी करू नका, प्रमुखांनी बसून विचार करण्याची आवश्यकता आहे. आज पुरता मुद्दा काय झाला आहे, आता मी तुम्हाला गव्हर्नमेंटचं नोटिफिकेशन वाचून दाखवलं. ज्या नोटिफिकेशनने तुम्हाला काय कोणी वकील नाही सापडत का, की ज्या नोटिफिकेशन प्रमाणे सात अ वर असणाऱ्या केंद्रीय मिनिस्टरला राज्य सरकार अटक करू शकत तो माहीत नाही का? पण तुम्हाला त्यानिमित्ताने एक वातावरण क्रिएट करायचं असतं. त्या वातावरणाचा तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला उपयोग होईल, बिलकुल नाही. त्याचा उपयोग, त्याची सहानुभूती ही बीजेपीला मिळत असते. मी राणेसाहेबांच्या वाक्याचं समर्थन करत नाही, पण ते समर्थन करत नसताना त्यांची त्यांची म्हणून एक शैली आहे. प्रामुख्याने कोकणामध्ये तुम्ही किती प्रवास करता माहीत नाही, पण उठ पण उठता बसता ज्या प्रकारे एकमेकाला आपण बोलतो ते काय अनादर नसतो तो.
दादा लुक.
हां, म्हणजे म्हणून मी म्हटलं की प्रत्येकाची एक शैली आहे, त्याचं समर्थन करण्याचं कारण नाही. त्याच्यावर तुम्ही ॲक्शन काय घेणार हा महत्त्वाचा मुद्दा. ओके,
दादा, तुम्ही शैली आहे असं म्हणता, पण ज्यावेळेस आपण सार्वजनिक आयुष्यामध्ये वावरत असतो, ही शैली झाली, ही वैयक्तिक यामध्ये झाली, पण सार्वजनिक आयुष्यामध्ये वापरता वावरत असताना जाहीरपणे कुणीही जर असंच बोलायला लागलं आणि आपण ती त्याची शैली आहे म्हणून जर हे केलं तर इथून पुढे प्रत्येक जण.
मी त्यावर तुम्हाला म्हटलंच की सगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांनी, आमच्याकडून देवेंद्रजी फडणवीस, सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी एकदा बसून महाराष्ट्रातल्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये ही जी शैली बदललेली आहे, हे हे जे थोडंसं कल्चर बदललेलं आहे, त्यावर एकमेकाशी बोलून एक आचारसंहिता केली पाहिजे ना. विषय आजचा चाललाय तो असा आहे की राणेंच्या साहेबांच्या एका वाक्यामुळे केंद्रीय कॅबिनेट मिनिस्टर असताना त्यांना तुम्ही अटक करायला निघता, कोण तुम्हाला वकील भेटलेत मला काही कळत नाही.
सर, पण त्यातले तांत्रिक मुद्दे योग्य आहेत का? साधारण अधिवेशन सुरू असताना ही अटक होऊ नये असा प्रघात आहे किंवा जे प्रोटोकॉल आहे त्याच्यानुसार अधिवेशन सुरू असताना ही अटक करता येत नाही, त्यावेळेस लोकसभा अध्यक्षांची परवानगी घ्यावी लागते.
नोटिफिकेशन मी तुम्हाला प्रिंटआउट काढून देतो. हां, म्हणजे मग आता अधिवेशन सुरू नाही म्हणून राष्ट्रपतीला अटक करायला जातात.